ठाण्यातल्या श्री आनंद भारती महाराज संस्था व लोककला प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकांकी स्पर्धा आयोजन दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये रात्रीस खेळ चाले यातले कलाकार या ठिकाणी नाथाभाऊ म्हणून ज्यांनी प्रसिद्ध भूमिका आपणाला साकारली ते माझ्याशी जोडलेले आहेत. बंधू, काय वाटतंय, एकीकडे आपण लोककलेच्या माध्यमातून लोककलेचा वारसा विनोद नाखवा यांच्या रूपाने आपणाला महाराष्ट्रामध्ये कोळीबाणांच्या रूपाने बघायला मिळतोय. आपण सुद्धा काही कलावंत आहात. कलेला न्याय देणं व कलेच्या माध्यमातून समाजमानाला प्रबोधन करणारी काही माणसं आहेत. या ठिकाणी अनेक रत्नांना आपण सन्मानित केलेलं आहे. का आनंद होतोय?
आता खरं सांगायचं म्हणजे मी अनेक सिरियल केल्या होत्या, पण रात्रीचं खेळ चालेमुळे मी उजेडात आलो आणि संपूर्ण महाराष्ट्रभर माझी ओळख झाली. परंतु मी हवेत न जाता जमिनीवर राहिलो आणि तीच ओळख विनोद नाखवा यांनी मला हेरलं आणि सांगितलं तुम्ही आमच्याबरोबर पाहिजेत. तर मी सतत अ, नाखवा सरांबरोबर असतो. त्यांनी जे जशी सुरुवात केली आहे की अनेक त्याच्यात कलावंत असू दे, पत्रकार असू दे, अशा अनेकांना आम्ही पुरस्कार दिलेत. मी सरांबरोबर असतो आणि खरोखर ती व्यक्ती अशी आहे की आज त्यांच्याकडे थोडंसं मनुष्यबळ कमी पडतं आहे, तरी पण बाकीचा अनेक पैसा जमा करणं हे कोणी काय सोपी गोष्ट नाही. ती गोष्ट विनोद नाखवा सर अनेक ठिकाणचे पैसे गोळा करतायत आणि हे संस्था चालवत आहेत, हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्याबरोबर मी एक काय जे मेहनतीचं काम असेल ते आम्ही करतो आणि अनेक जणांना आम्ही पुरस्कार दिलेले आहेत संस्थेच्या वतीने. आणि खरोखर नाखवा सर हे म्हणजे अनेकांना म्हणजे आपण म्हणतो ना एखादा हिरा असतो तर ओळखण्याचं खरं भाग्य आहे ते आमच्या नशिबात लाभलेलं आहे. खरोखर मी मला स्वतःला भाग्य मी भाग्यवान समजतो की विनोद सरांचे मी अ, संगे आलेलो आहे, त्यांच्याबरोबर मी राहिलो आहे. अशा अनेक ज कलाकारांचे, अनेक पत्रकारांच्या ओळखी होत आहेत, खरोखर हे त्यांच्यामुळे होत आहे. आणि अ, पत्रकारांसारखे जे आहेत आमचे दोस्त आहेत, मित्र आहेत, ते सुद्धा त्यांची सुद्धा जाण ठेवली जाते विनोद नाखवाच्या वतीने. खरोखर मी विनोद नाखवा.
प्रश्न आहे, मी मध्येच थांबवतो तुम्हाला.
हो सर.
महाराष्ट्रातील लोककला साता समुद्रा पार जावी यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या, खरं कोळीबाणा कोळीबाणा ही महाराष्ट्रातली संस्कृती आहे, ही महाराष्ट्रातली लोककला आहे आणि ती जिवंत राहावी ह्यासाठी तुम्ही सगळी टीम काम करताय. मग त्यांची मुलगी असेल, त्यांचा संपूर्ण परिवार असेल, आपण या सगळ्या माध्यमातून आपण काम करताय. ह्या महाराष्ट्रातली लोककला जिवंत राहण्यासाठी महाराष्ट्र शासनानं आपल्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हो, ते बरोबर तुम्ही प्रश्न विचारलात. खरोखर हे म्हणजे विनोद नाखवाच्या वतीने आम्ही जे कोळी कलाकार संपूर्ण आहेत ते आम्ही साता समुद्रापार जातोय, परंतु खरोखर महाराष्ट्र शासनाने ही आमच्या कलाकारांची दखल, विनोद सरांसारख्या म- माणसाची दखल खरोखर घेणं गरजेचं आहे. आणि हे आम्ही त्यांना विनंती करतो की खरोखर त्यांनी विचार करावा अशी त्यांना नम्र विनंती आहे.
महाराष्ट्रातली लोककला आणि महाराष्ट्रातली संस्कृती ही टिकण्यासाठी ज्यांची अतूट धडपड असते आणि त्याच माध्यमातून आनंद भारती आणि लोककला प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज एकांकी स्पर्धा दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात आलं होतं. ताई, ही लोककलेचा वारसा, ही लोककला टिकून राहिले पाहिजे म्हणून अनेक गुणवंतांना आपण सन्मान देता. काय वाटतं, ही महाराष्ट्रातील लोककला टिकली पाहिजे?
हो, ऑफकोर्स. ही लोककला जिवंत राहायलाच पाहिजे, कारण नवीन नवीन पिढी घडणार कशी? यापुढे भविष्यामध्ये नवीन पिढी जर घडवायची असेल, लोककलेला जर उत्तम उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत मिळाला तर त्यांनाही उत्तम प्रतिसाद मिळाला, त्यांना प्रतिसाद मिळाला तर त्यांचा पण जोमाने ते काम करतील, असं असं मला वाटतं.
लोककलेच्या माध्यमातून समाज मनाला प्रबोधन आणि समाज मनाला लय देणारी माणसं माझ्यावर ताई जोडले. लोककला प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण अनेक कलाकारांना, अनेक गुणगौरव लोकांना, अनेक पत्रकारांना आपण सन्मानित करता. खरंच सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान त्यांच्या सन्मान सोहळा दोन हजार सव्वीस मध्ये काय वाटतंय आपल्याला?
मला खर खरंच खूपच आनंद होत आहे की आन श्री आनंद भारती समाजाने या सर्व कलावंतांना प्रत म्हणजे मानसन्मान देऊन त्यांचा गुणगौरव केला. असेही भरपूर कलाकार इथे येत असतात.
खऱ्या अर्थानं असे कलावंत घडणं ही काळाची गरज आहे. माझ्याबरोबर ताई जोडलेलं आहे. ह्या महाराष्ट्राला जो कलाकार आहे, कलेच्या माध्यमातून समाज मनाला प्रबोधन करून या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकांच्या मनावर अधिराज्य करणारा कलाकार आहे. तिथे काय वाटते, आज मकर संक्रांत संपते, हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, आपण तिळगुळ देत आहे, गोड गोड बोला म्हणताय, पण महाराष्ट्रातील लोककला यावरती आपलं मत काय?
कलाकारांना प्रोत्साहन दिलं तर म्हणजे त्यांच्यात एक उ- उर्मी येईल आणि कला आपली ज- महाराष्ट्राची कला ही टिकून राहील, जप जपली जाईल. आणि ह्या हे काम आमचे विनोद सर करतायत, ह्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो आणि आन आनंद भारती समाजाने त्यांना पाठिंबा दिला आहे, त्यामुळं आम्ही खूपच अ, आनंदी आहोत.
प्रत्येकांच्या घरात आणि प्रत्येकांच्या कुटुंबामध्ये, प्रत्येक तरुणांच्या मध्ये कुठेतरी कलेचा भाग दडला आहे, पण त्या कलेच्या माध्यमातून ती कला समाजापर्यंत निर्माण करण्यासाठी उमदं नेतृत्व करणाऱ्या आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या नाखवा साहेबांचं जे काम आहे ते तुमच्या आमच्या मनाला एक सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा देईल म्हणाय हरकत नाही. जी लोककला ही साता समुद्रा पार जर आपणाला न्यायची असेल तर महाराष्ट्रातील जे कलावंत आहेत, खऱ्या अर्थाने हे गरजू कलावंत आहेत, पण ह्या गरजू कलावंतांना त्यांच्या कलेचा मोबदला देणं आणि त्या कलेला उत्तेजन देण्याचं काम हे महाराष्ट्र शासनाचं आहे. महाराष्ट्र शासन ज्या कलावंतांना खरंच गरज आहे अशा कलावंतांच्याकडे पाहत नाही, डोकवत नाही. पण मी महाराष्ट्र शासनाला एक विनंती करू शकतो की अशा कलावंतांना ज्यावेळी तुम्ही ते कलाच्या माध्यमातून प्राधान्य देऊन त्यांना मानधन चालू कराल, त्यावेळी तेच कलाकार तुम्हाला महाराष्ट्राच्या हृदयावरती आणि महाराष्ट्राच्या इतिहासावरती आपलं अधिराज्य गाजवतील असं म्हणाय हरकत नाही. कॅमेरामॅन तन्मय पाटीलचा रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.